यंदा दिवाळी साजरी करणार नाही, पवार कुटुंबियांचा मोठा निर्णय, सुप्रिया सुळेंनी सांगितलं कारण. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे सध्या आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. सध्या सर्वत्र रोषणाई, फराळाची लगबग, खरेदीची घाई असं चित्र पाहायला मिळतं आहे. विविध राजकीय नेते मंडळींकडे दिवाळीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. एकीकडे दिवाळीचा उत्साह असताना दुसरीकडे पवार कुटुंबियांकडून यंदाची दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. त्यांच्या काकी सौ भारती प्रतापराव पवार यांचे नुकतेच निधन झालेलं आहे. त्यासाठी आम्हा सगळ्यांसाठी आई समान होत्या आणि असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. आणि याच कारणामुळे संपूर्ण पवार कुटुंबियांनी यंदाची दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच दरवर्षी गोविंदबाग बारामती येथे होणारी दिवाळी आणि दिवाळीच्या पाडव्यानिमित्त होणारा सहृदयांच्या भेटीचा कार्यक्रम देखील यावर्षी रद्द करण्यात आलेला आहे, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी याबद्दल माहिती दिली आहे. त्यांच्या काकी सौ भारती प्रतापराव पवार यांचे नुकतेच निधन झाले, त्या आम्हा सगळ्यांसाठी आई समान होत्या, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आणि या कारणामुळे संपूर्ण पवार कुटुंबियांनी यंदाची दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच दरवर्षी गोविंदबाग बारामती येथे होणारी दिवाळी आणि दिवाळीच्या पाडव्यानिमित्त होणारा सहृदयांच्या भेटीचा कार्यक्रमसुद्धा यावर्षी रद्द करण्यात आलेला आहे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.